नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज लोकनेते दि बा पाटील नवी मुंबई विमानतळ नामकरण सर्व पक्षीय कृती समिती आणि अखिल आगरी समाज परिषद यांच्यातर्फे आयोजित कार्यकर्ता सभा बाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी 2015 रोजी सकाळी 11 वाजता नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशन सेक्टर नंबर 14 वाशी या ठिकाणी लोकनेते दि बा पाटील कृती समिती सर्वपक्षीय आणि अखिल भारतीय आगरी परिषद यांच्या वतीनं नवीन मुंबई या ठिकाणी होणारं आंतरराष्ट्रीय विमानतळात दि बा पाटलांचं नाव देण्यात यावं, तसेच नवनिर्वाचित आमदार आणि खासदार यांचा सत्कार आणि अखिल भारतीय आगरी परिषदेचे कार्यकर्त्यांच्या नियुक्ती आणि ज्यांनी विमानतळ कृती समितीमध्ये आंदोलनामध्ये भाग घेतलेल्या असे सर्व आंदोलन करणारे योद्धे यांचा सन्मान आणि सत्कार मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. सदर ठिकाणच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी कार्यक्रमाची रूपरेखा सांगितली आणि जे नवीन नवीन निवडून आलेले आहेत आमदार आहेत तसेच मंत्री आहेत याचा सन्मान करण्याचा उद्देश आणि बैठकीचं आयोजन याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि सदर प्रसंगी बोलताना दशरथ पाटील, अध्यक्ष कृती समिती दि बा पाटील विमानतळ नामकरण यांनी सांगितलं की 2 ते 3 महिन्यात दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ ही सुरुवात होणार आहे आणि अजूनपर्यंत केंद्र सरकारनं त्या विमानतळाचं नामकरण केलं नाही, तर विमानं लँडिंग होण्याच्या पूर्वी सदर ठिकाणी विमानतळाचं नामकरण व्हावं अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त कार्यक्षम मंत्री वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे सदर प्रसंगी केली. सदर ठिकाणी विरोधी पक्षाचे आमदार तसेच सत्ताधारी पक्षाचे आमदार देखील उपस्थित होते. माजी मंत्री रविशेठ पाटील आजी आमदार, मंदाताई म्हात्रे आमदार, तसेच कृती समितीचे योद्धे यांना शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. आणि सदर प्रसंगी मुंबईच्या प्रकल्पग्रस्तांसंदर्भात भांडणारे राजाराम पाटील, तसेच CM Mhatre, JD Tandel, Deepak Patil आदी मंडळींनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच बामसेफचे नेते सुरेश दादा पाटील हे देखील या कार्यक्रमाला आवर्जून होते, त्यांचा देखील त्या ठिकाणी सन्मान केला. आणि दशरथ पाटील यांनी उपस्थित सर्व लोकांना शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न केला आणि त्यांनी शासनाला विनंती केली की लवकरात लवकर दिबा पाटलांचं नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं. सदरची सभा संपन्न झाल्यानंतर पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आणि त्या पत्रकार परिषदेच्या प्रसंगी वनमंत्री गणेश नाईक यांनी दशरथ पाटील यांना आश्वस्त केलं की त्यांनी सांगितलं की मला या ठिकाणी बोलावलं आणि समाजाने सन्मान केला, त्याबद्दल मी समाजाचा ऋणी आहे आणि दिबा पाटलांचं नाव 2 महिन्यापर्यंत किंवा विमानतळाचं नामकरण होण्याच्या किंवा विमानतळावर विमान उतरण्याच्या आधी दिबा पाटील यांचं नाव पनवेल येथे, उरण येथे होणाऱ्या विमानतळाला देण्याचा प्रस्ताव मी महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देणार, त्यांच्याशी चर्चा करणार आणि देवेंद्र फडणवीस यांना सोबत घेऊन देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी भेटू हा प्रस्ताव मंजूर करून नामांकन 99% दि बा पाटलांचं नाव या ठिकाणी देण्याचा प्रयत्न होणार असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सर्व घटकांना पुढे घेऊन जाणार असं नेतृत्व आहे आणि ते आगरी समाजाची भावना लक्षात घेता दि बा पाटील यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळवून घेतील आणि त्यासाठी मी महाराष्ट्र शासनाचा मंत्री म्हणून समाज बांधवांना योग्य ते मदत करीन असंही त्यांनी जाहीर केलं. तसेच त्यांनी जे काही प्रकल्पग्रस्त लोक आहेत, ज्या 14 गावांच्या जागा या प्रकल्पासाठी, आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी घेण्यात आलेल्या आहेत, त्या प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी, त्यांच्या नोकऱ्यांसाठी निश्चित मी प्रयत्न करणार आणि त्या दृष्टीनं प्रसंगी अडाणीशी देखील बोलण्याची तयारी माझी आहे असं त्यांनी या ठिकाणी वार्ताहर परिषदेमध्ये सांगितलं. तसेच वार्ताहर परिषदेमध्ये दशरथ पाटील, अखिल भारतीय आगरी परिषदेचे नेते अध्यक्ष यांनी देखील समाजाच्या व्यथा व्यक्त केल्या आणि केंद्र सरकारला आवाहन केलं की समाजाच्या भावना लक्षात घेता लवकरात लवकर दि बा पाटील यांचं नाव पनवेल येथे होणाऱ्या विमानतळाला देण्यात यावं. तसेच प्रकल्पग्रस्त किंवा बाधित लोकांना नोकऱ्यांमध्ये समावेश करण्यात यावे. तसेच विस्थापित होणारा जो आमचा समाज बांधव आहे किंवा तिथली लोक आहे त्यांचं पुनर्वसन शासनाने करावं. एकंदर या ठिकाणी हा सकारात्मक कार्यक्रम झाला आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सदरची सभा संपन्न झाली आणि याबद्दल समाज बांधव देखील संतुष्ट होते. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.